हॅलो एव्हरीवन, माझं नाव आर्या सुनील गावडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे आणि आज मी खूप छान इंग्लिश बोलू शकत आहे ते म्हणजे मॅडममुळे आणि त्यांनी घेतलेल्या या Savita Spoken English क्लासेसमुळे. I have joined this class because I want to learn English, because English is very important in our life and we want to settle in our life, then English is very important. What do you think on this, Mokshada?
Yeah, I really agree with you, Arya.
Very good, nice. अशीच तुमची मुलं सुद्धा खूप छान इंग्लिश बोलू शकतात आणि त्याचसाठी आपण घेऊन आलोय फ्री स्पोकन इंग्लिश वेबिनार आणि तोही ऑनलाईन. आता हा वेबिनार फ्री घेण्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या मुलांमध्ये इंग्लिशची असलेली भीती दूर करणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लिश लँग्वेज न आल्यामुळं जे करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणींबद्दल आपल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना अवेअर करणं. हा वेबिनार चौथी ते दहावी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर ज्यांना इंग्लिश शिकायला झिरो पासून सुरुवात करायची आहे त्यांसाठी हा वेबिनार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा वेबिनार जे जे अटेंड करतील त्यांना 3 डेज स्पोकन इंग्लिशचं ट्रेनिंग टोटली फ्री मिळणार आहे. माझा इंग्लिश टीचिंग मधला असलेला प्रदीर्घ अनुभव, त्याचबरोबर त्याच्यामधला असलेला रिसर्च आणि इंग्लिश अँड फॉरेन लँग्वेज युनिव्हर्सिटीमधून केलेले courses, MA English, SET, pursuing PhD या सगळ्या क्वालिफिकेशनचा फायदा तुमच्या मुलांना नक्कीच होणार आहे. तर मग वाट कसली पाहताय? खाली दिलेल्या लर्न मोर या बटनवरती क्लिक करा आणि आजच आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जो की पूर्णतः सिक्युअर आहे, कारण याच्यामधले कुठलेही नंबर शेअर केले जाणार नाहीत. इनफॅक्ट ते कुणालाही दिसणार सुद्धा नाही.